शाखा कणकवली तालुक्याच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून शिडवणे नंबर एक शाळेला सदिच्छा भेट, शिक्षकांच्या समस्यांवर सखोल चर्चा. कणकवली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कणकवली शाखेने आज सोमवार तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिडवणे नंबर एक शाळेला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेतील शिक्षक बांधवांशी संवाद साधून त्यांच्या विविध समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर सखोल विचारमंथन केले. शिक्षकांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी समिती कटिबद्ध असल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. या महत्त्वपूर्ण भेटीप्रसंगी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कणकवली शाखेचे तालुका अध्यक्ष सन्माननीय सुशांत मरगज, तालुका सरचिटणीस निलेश ठाकूर, तालुका उपाध्यक्ष संदीप ब्रह्मदंडे तसेच कणकवली प्राथमिक शिक्षक पतपेढीचे संचालक श्रीकृष्ण कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. भेटीचा मुख्य उद्देश शाळेतील शिक्षकांच्या प्रत्यक्ष समस्या समजून घेणे हा होता. उपस्थित मान्यवरांनी शिक्षकांशी अत्यंत भावनिक आणि सखोल चर्चा केली. यावेळी शिक्षकांनी आपल्या अडचणी आणि अपेक्षा मांडल्या, ज्यावर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी गांभीर्याने विचारविनिमय केला. शिडवणे नंबर एक शाळेचे मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे यथोचित स्वागत केले. या फलदायी चर्चेनंतर शिक्षक समितीचे सदस्य पुढील शाळेला भेट देण्यासाठी रवाना झाले. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक कार्याला पाठबळ देण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कणकवली शाखा सक्रिय असल्याचे या भेटीतून दिसून आले. ही भेट शिक्षकांच्या हितासाठी समितीच्या प्रयत्नांचे एक उत्तम उदाहरण मानले जात आहे.